बापरे. हे फक्त दाखवतं हे ते का काय इथली जमीन. आता ही जमीन यायची किती कडक दिसते, म्हणजे एवढ्या भेगा पडल्या म्हणजे लोक काय करतात की अशी जर एवढी जमीन भेगा पडल्या म्हणजे खूप कडक झाली, आणि कडक झाली म्हणजे उपाय काय त्याच्यावर मग नांगरणी.
हो. हो. हो, कडक झाली. नांगरणी.
म्हणून नांगरणी करतात ना, म्हणजे या काळ्या मातीला नरम करण्यासाठी.
हो. हो. नरम
पण आता ही एक जरासच पाणी आलं तर थोड्याफार बुजत आल्या, आणि आता एक दोन पाणी आलं तर काय होईन,
हा. हो. पूर्ण बुजून जातात, पूर्ण बुजून जातात, पाणीही पिते ते शेत.
पाणी पिते, पाणी पिते.
शंभर टक्के.
आणि आता एक दोन याच्यात जेवढं आता सोयाबीन आपल्याला एवढं पेरायचं राहते, एवढं पेरण्यासाठी तर जागा पण तयार झाली एवढी तयार आहे.
हा. ऑलरेडी सर तेवढी जागा झालेलीच आहे ना त्याच्यात.
झाली म्हणजे एक आधी वखरबाडी मारतो म्हटलं येऊन राहिलं आणि याची मुळं शेवटी आतमध्ये राहून राहिले, नांगरली नाही तर याचं सगळे मटेरियल आतमध्ये राहून राहिलं.
काल परवा मी नाही, बरोबर आहे. हो हो.
म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन या माध्यमातून जे कुजून आपण खत टाकतो ते आतमध्येच कुजून राहिलं तिथं.
हो, बरोबर आहे. हो हो ना हो.